2 दिवसांपूर्वी जालन्यातील परतूरमध्ये भाजप नेते Raosaheb Danve आणि भाजप आमदार Babanrao Lonikar एकत्र आले होते. आम्ही एकत्र आलोय, आता आमच्यातील वाद मिटल्याची घोषणा परतूरमध्ये रावसाहेब दानवेंनी केली होती. दरम्यान आता 2 दिवसानंतर भाजप आमदार बबनराव लोणीकरांनी पालिका निवडणूक प्रचारासाठी दानवेंच्या भोकरदनमध्ये सभेला हजेरी लावली. Raosaheb Danve आणि आपल्यातील मैत्री ही शोले चित्रपटातील धर्मेंद्र आणि अमिताभ सारखी असल्याचं लोणीकरांनी म्हटलंय. दरम्यान कार्यकर्त्यांसाठी आम्ही एकत्र आल्याचं दानवे यांनी म्हटलंय.
बातमी काही नाही, आम्ही दोघे एकत्र आलो एवढीच बातमी आहे. आणि काही मजबुरी बी नाही आमची एकत्र यायला. आमचं दोघांचं भांडण नाही, भांडण कार्यकर्त्यासाठी. ते बबनरावांनी सांगितलं, त्यांना वाटतं परतूरचा जिल्हा अध्यक्ष व्हावा आणि मला वाटतं माझ्या मतदारसंघातला व्हावा. कार्यकर्त्यासाठी भांडण आणि कार्यकर्त्यासाठी पुन्हा एकत्र राहतात. आमची निवडणूक नाहीये.
आता टोपेची माझी जी काय मैत्री आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती. कादर खान आणि शक्ती कपूर सारखी मैत्री नाही, दानवे साहेबांची माझी मैत्री आहे शोले पिक्चर मधल्या धर्मेंद्र आणि अमिताभ बच्चन सारखी. आम्ही एकदा बसलो की पुढचे 40 वर्ष एकत्र.
Zee 24 Taas.